डिझायनर साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी पटकन लिंक जॉईन करायची आहे. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी लिंक जॉईन करायची आहे. Prerana Classic Sareesवर दररोज Live पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करायचं आहे. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी पटापट लिंक जॉईन करायची आहे. आपण लगेचच कलेक्शन बघायला सुरुवात करूया. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. रक्षाबंधन स्पेशल कलेक्शन आहे आजचं. खूप सुंदर कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी पटकन लिंक जॉईन करा, म्हणजे आपण लगेचच लाईव्हला सुरुवात करूयात. डिझायनर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. बघू शकता, ही असणार आहे आपल्या कलेक्शन मधली पहिली साडी. बघा, मिरची रेड कलर आहे. खूप सुंदर कलेक्शन असणार आहे आजचं. रक्षाबंधन स्पेशल कलेक्शन आहे. प्रत्येक साडी तुम्हाला खोलून दाखवली जाईल. बघा, मिरची रेड कलर अतिशय सुंदर कलेक्शन आहे आजचं. साडी बघू शकता, कलर बघू शकता साडीचा, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी पटकन जॉईन करायचं आहे. Live सुरू झालेला आहे. बघा, मिरची रेड कलरची सुंदर अशी साडी आहे. डिझायनर साड्यांचं कलेक्शन आहे. अगदी क्लासिक साड्या आहेत आज. Live मिस करू नका. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी हाय हॅलोचे मेसेज करा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते पटकन मला सांगायचं आहे मेसेजमध्ये. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का पटकन सांगायचं आहे. प्रत्येक साडी तुम्हाला आज खोलून दाखवली जाईल. सुंदर असं कलेक्शन आहे. खूप सुंदर साडी आहे. बघू शकता, साडीचं फॅब्रिक पण खूप सुंदर असणार आहे. बघू शकता, हा असणार आहे साडीचा नेसता पदर. हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. बघू शकता, ब्लाऊजला पण सुंदर असं गोल्डन जरीचं वर्क आलेलं आहे. कोयरीची डिझाईन आहे. हा असणार आहे ब्लाऊजचा पाठीमागचा भाग.
खूप सुंदर साडीचं फॅब्रिक बघू शकता, अतिशय सुंदर चापून चोपून बसणारं सॉफ्ट असं फॅब्रिक आहे. हा असणार आहे साडीचा स्लीव्हचा भाग. स्लीव्हजला हे असं डिझाईन आलेलं आहे, बघू शकता. खूप सुंदर डिझाईन आहे, अतिशय सुंदर कलेक्शन आहे आजचं. सुंदर सुंदर साड्या तुम्हाला बघायला मिळतील सुंदर सुंदर रंगांमध्ये. फॅब्रिक बघू शकता, अतिशय चापून चोपून बसणारे फॅब्रिक आहे. सुंदर साडी आहे, बघू शकता. लाईव्ह मिस करू नका आणि दररोजचा लाईव्ह पाहण्यासाठी Prerana Classic Sarees YouTube channel आणि Prerana Classic Sarees Instagram page, Facebook पेजला follow, like, share आणि सबस्क्राईब करायचं आहे. सुंदर वर्क आलेला आहे, गोल्डन जरीचं वर्क आहे काठाला, बघू शकता. हे वेलाची डिझाईन आहे. हा आहे साडीचा पदर. पदरावरती बघू शकता पूर्ण वेलाचं डिझाईन आहे, कोयरीचं आणि वेलाचं डिझाईन आलेलं आहे. सुंदर असं गोल्डन जरीचं वर्क आहे पूर्ण साडीवरती, बघू शकता. असं खूप सुंदर असं डिझाईन आहे. हे असणार आहेत साडीचे काठ आणि हा असा साडीचा पदर आहे, बघू शकता. पूर्ण साडीला भरीव असं वर्क आलेलं आहे पदरावरती. साडीचं फॅब्रिक अतिशय सुंदर आहे. रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला आज रक्षाबंधन निमित्त ऑफरमध्ये हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता साडी चोपून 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 चापून बसणारी आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे. साडीचं फॅब्रिक अगदी शायनिंग आलेली आहे साडीला. स्टोन पण दिलेले आहेत साडीच्या काठांना. बघू शकता साडी कशी सुंदर अशी साडी चोपून चापून बसणार आहे. हा असणार आहे साडीचा पदर. यामध्ये आपल्याकडे खूप सारे रंग अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या रंगामध्ये या साड्या अवेलेबल आहेत. रक्षाबंधन स्पेशल लाईव्ह असल्यामुळे आज तुम्हाला या साडीवरती ऑफर मिळणार आहे. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मेसेज पाठवायचा आहे स्क्रीनशॉट घेऊन आणि आपली साडी लगेचच बुक करायची आहे. साडीची प्राइस असणार आहे 1500 रुपये, पण तुम्हाला आज ऑफरमध्ये 1100 रुपयामध्ये ही साडी मिळणार आहे. साडी घरपोच मिळेल. 1100 रुपयामध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. यामध्ये आपल्याकडे खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत. प्रत्येक साडी तुम्हाला मी आज खोलून दाखवणार आहे. बघू शकता हा असणार आहे वांगी कलर, पर्पल कलर आहे हा, अतिशय सुंदर कलर आहे हा पण. सेम तशीच साडी आहे, फक्त थोडं डिझाईन जे आहे ते वेगळं वेगळं आलेलं आहे, वर्क आहे ते वेगळं वेगळं सुंदर असं वर्क आहे साडीवरती.
बघू शकता पूर्ण साडीवरती बुट्टी आलेली आहे. दोन्ही साईडनी असे काठ आलेले आहेत. साडी चापून चोपून बसणार आहे. वजनाला हलकी फुलकी आहे. फॅब्रिक अतिशय सॉफ्ट आलेला आहे. बघू शकता हे असणार आहे साडीचे काठ. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेचच बुक करायची आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101 हा आपला बुकिंग नंबर असणार आहे. आणि लाईक शेअरचे लिंक शेअर करायची आहे, कमेंट करायची आहे, साडी कशी वाटली, कलेक्शन कसं आहे हे सांगण्यासाठी कमेंट करायचे आहे. बघू शकता पूर्ण साडी मी तुम्हाला खोलून दाखवणार आहे. हा आहे साडीचा पदर, पदरावरती पूर्ण बुट्टी आलेली आहे. हे असणार आहेत साडीचे काठ, पूर्ण काठावरती बुट्टी. खूप सुंदर सुंदर कलर आहेत. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. बघू शकता हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. ब्लाऊज भरपूर लांब रुंद आलेला आहे. खूप मोठा ब्लाऊज पीस आहे. हे ब्लाऊज वरती पण हे असं वर्क आलेलं आहे. पाठीवरती बघू शकता खूप सुंदर असं डिझाईन आहे. अतिशय रिच लुक देणार आहे साडी वेअर केल्यानंतर. यामध्ये खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत. साडीची प्राइस 1500 रुपये आहे, पण आज ऑफरमध्ये तुम्हाला ही साडी 1100 रुपयाला मिळणार आहे. 1100 रुपयामध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. हा आहे डार्क ग्रीन कलर, हा पण खूप सुंदर कलर आहे. बघू शकता अतिशय सुंदर कलर आहे हा पण शेवाळी कलर आहे, डार्क ग्रीन, खूप सुंदर. यावरती तर गोल्डन रंगाचं वर्क अतिशय सुंदर दिसत आहे. बघू शकता साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. ही पण साडी मी तुम्हाला खोलून दाखवतीये. साडीचं फॅब्रिक बघू शकता, प्रत्येक साडीचं फॅब्रिक अतिशय सॉफ्ट आहे. साडी वॉशेबल आहे, साडीला प्रेसची पण गरज लागणार नाही, इतकं सुंदर असं फॅब्रिक आलेलं आहे. बघू शकता हा आहे साडीचा ब्लाऊज पीस, कसलं सुंदर असं वर्क आलेलं आहे. बघा पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ऑफरमध्ये तुम्हाला ही साडी फक्त 1100 रुपयामध्ये मिळणार आहे. साडी 1100 रुपयामध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहे.
बघू शकता साडीवरती गोल्डन जरीचं हे असं मोराचं वर्क आहे. खूप सुंदर वर्क आलेलं आहे. यामुळे साडीला अतिशय सुंदर असा लुक येणार आहे. डार्क ग्रीन कलरची साडी आहे, अतिशय सुंदर दिसतो. ग्रीन कलर वरती गोल्डन कलरचं गोल्डन थ्रेडचं डिझाईन खूप सुंदर दिसत आहे. 1100 रुपये, पण आज ऑफरमध्ये तुम्हाला ही साडी 1100 रुपयामध्ये मिळणार आहे. हे असणार आहेत साडीचे काठ. अतिशय सुंदर डिझाईन आलेली आहे काठाला, बघू शकता. खूप सुंदर वर्क आहे, इतकं सुंदर वर्क आहे, बघू शकता. पूर्ण साडीवरती मोरांचं वर्क आहे. फिनिशिंग बघू शकता, खूप प्रीमियम फिनिशिंग आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. साडीचं फॅब्रिक, साडी अतिशय चापून चोपून बसणार आहे. खूप सुंदर फॅब्रिक आलेला आहे, बघू शकता. हा असणार आहे साडीचा पदराचा भाग. खूप मोठा साडीवरती असं पदरावरती पण बघू शकता मोराचं डिझाईन आलेलं आहे. खूप सुंदर वर्क आहे, गोल्डन वर्क आहे, बघू शकता. हा असणार आहे साडीचा पदर. दोन्हीही साईडनी साडीला गोल्डन थ्रेडचं डिझाईन आलेलं आहे. बघू शकता वर्क अतिशय सुंदर वर्क आहे, सॉफ्ट आहे. साडी चोपून चापून बसणार आहे, बघू शकता. बघा साडी कसली सॉफ्ट आहे, अतिशय चापून चोपून बसणार आहे. सॉफ्ट फॅब्रिक आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या दिलेल्या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून आपली साडी लगेचच बुक करायची आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे आजचं मैत्रिणींनो, बघू शकता. बघा कसलं सुंदर दिसणार आहे वेअर केल्यानंतर. ब्लाऊज पीस पण खूप सुंदर ब्लाऊज पीस आलेला आहे, बघू शकता. हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. बघा कॉम्बिनेशन अतिशय सुंदर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. यामध्ये आणखी एक ब्लॅक कलर आहे. आणखी आपल्याकडे यामध्ये दोन कलर अवेलेबल आहेत, ब्लॅक आणि मरून कलर आहे. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेचच बुक करायची आहे. तसेच दररोज नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर पण करायचं आहे आणि लिंक लाईव्हची आपल्या मैत्रिणींना पण पाठवायची आहे. तसेच इंस्टाग्राम पेज, फेसबुक पेजला पण लाईक शेअर आणि फॉलो करायला विसरायचं नाही. उद्या भेटू नवीन कलेक्शन सोबत. शुभरात्री.